गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रो.
Good afternoon.
सर्वांनी शांत बसायचं आहे.
दंगा कोण कराले?
स्टॅमिना संपला.
पोरं कुठे आहेत दंगा करायला? पाचवी लिहू नका.
पाचवी लिहायचं नाही.
पाचवीला सात ते आठ.
सहा सहावी लिहा, सातवी लिहा, आठवी लिहा.
सात आठ दहा. सात आठ नऊ दहा.
आठवी.
असा कार्यक्रम चांगला आहे बघा मॅडम खाली.
होय अगं.
मातृत्व म्हणजे छान दाखवायला.
स्त्रियांच्या बद्दलच काय तर.
हम्म.
दंगा करू नका, सर्वांकडे लक्ष द्या. तर विद्यार्थी मित्रो, आज आपण इतिहास या विषयातील थोर क्रांतिकारक यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत. तर सर्वप्रथम मला सांगा, तुम्हाला कोणकोणते क्रांतिकारक माहिती आहेत? भारता भारतासाठी ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, आपल्या आपले पूर्ण शंभर टक्के देऊन त्यांनी स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्याला आपल्या देशासाठी योगदान दिले आहे. तर मला सांगा, हा सिमरन मॅडम.
महात्मा गांधी, सा स्वातंत्र्यवीर सावरकर, चंद्रशेखर आझाद.
बरोबर. बरोबर, छान. दिवे सर.
अं, भगतसिंग, अ, चंद्रशेखर आझाद, नंतर आपलं लोकमान्य टिळक इत्यादी.
हम्म. बरोबर, दोघांनी अतिशय छान उत्तर दिलेलं आहे. तर आपल्या भारतभूमीला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अशा अनेक वीरांनी आपल्या देशा देशासाठी प्राणाची आहुती दिलेली आहे, त्यासाठी आपले बलिदान दिलेले आहे. तर विद्यार्थी मित्रो, आता मी तुम्हाला या संदर्भात एक कोडी घालणार आहे. तर या कोड्यानुसार तुम्ही मला सांगायचं आहे की त्यांचं नाव काय आहे. क्रांतिकारकच आहेत. तर पहिलं कोडं असं असणार आहे. तर मला सांगा, पहिलं कोडं आहे,
बघून सांगा.
मी अनेक आंदोलने केलेली आहेत, मी एक वकील आहे, तसेच या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी माझे योगदान खूप मोठे आहे. तसेच सध्या मला राष्ट्रपिता म्हणून ओळखले जाते. तर मी कोण कोण सांगेल? हा, सिमरन मॅडम सांगा.
महात्मा गांधी.
बरोबर, अतिशय छान उत्तर दिलेलं आहे मॅडमांनी. तर महात्मा गांधी, बरोबर. आता दुसरं कोड सांगतो.
महात्मा गांधीचे दोन शब्द सांगा काहीतरी पटपट पटपट.
हा, महात्मा गांधी, महात्मा गांधी गांधीजींचा
अनेक चळवळी केल्या, आंदोलने केली.
सत्य, अहिंसा.
महात्मा गांधीजींनी अनेक आंदोलने केली.
त्याच्यामध्ये मिठाचा सत्याग्रह होता, त्यानंतर दांडी यात्रा होती, त्याचबरोबर भारत छोडो आंदोलन होतं. असे अनेक त्यांनी वेगवेगळे आंदोलन केलेले आहेत आणि भारत स्वतंत्र करण्यापाठीमागे त्यांचा खूप मोठा वाटा आहे. आता दुसरं बोर्ड आपण पाहूया. तर विद्यार्थी मित्र, मला सांगा, मी मी एक मी एका पक्षाचा नेता आहे, तसेच तसेच मी भारताचा पहिला पंतप्रधान म्हणून ओळखला जातो. तर मी कोण? कोण सांगेल मला? हा, सिमरन मॅडम सांगा.
चाचा नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू.
पंडित जवाहरलाल नेहरू. अतिशय छान उत्तर दिलेलं आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांचाही भारत स्वतंत्र करण्यापाठीमागे मोलाचा योगदान होता. ते एक मवाळ नेते होते. त्यांची भाषण करण्याची शैली पण खूप मोठी होती. त्याचबरोबर ते स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान होते. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्ष द्या इकडं. तर जसं जसं मी सांगितलं की महात्मा गांधी असो, त्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू असो, सुभाषचंद्र बोस असो, त्यानंतर भगतसिंग असो, राजगुरू असो, सुखदेव असो, असे अनेक वेगवेगळे क्रांतिकारक होऊन गेले ज्यांनी आपल्या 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 देशाला स्वतंत्र करण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, आपले सर्वस्व त्यांनी देशासाठी समर्पित केले. अशा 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 नेत्यांचा हा धडा आहे. सर्वांना समजलं? Okay, thank you.
जे पाठ घेतलेला आहे त्या पाठामध्ये चिकित्सक विचार कौशल्य होतं, तर त्यातलं समस्या काय होती तुमची, ती समस्या इथं दिसलेली नाही आहे. आणि त्याच्यानंतर समस्या निराकरण, जर एखादा जलप्रदूषण घेतला तर त्या समस्येचं निराकरण तुम्ही कसं करणार, म्हणजे गावागावामध्ये ती माहिती कशी देणार. आता तुम्हाला थोर क्रांतिकारक बनवायचे आहे, हा थोर विचारवंत बनवायचे आहे, तर ते कशा पद्धतीने तुम्ही समाजामध्ये बनवायचं आहे ह्याच्याविषयी माहिती इथं आली पाहिजे. कारण एक पॉईंट यातला राहतो, समस्या निराकरण असेल म्हणजे त्याचं उत्तर यात यायला पाहिजे, तर ते आलं.